नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती खोरीफाटा टोमॅटो मार्केट आजचे टोमॅटो बाजारभाव मित्रांनो, मार्केट वेळ सकाळी सात वाजता असते. वार मंगळवार दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस. मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चाला, जेणेकरून दुसऱ्या शेतकरी बांधवांना खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. प्रतिजाळी टोमॅटो बाजारभाव तर मित्रांनो वीस किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर आजची खोरीफाटा टोमॅटो मार्केटची कॅरेट जाळी आवक सत्तावीस हजार आठशे पंचेचाळीस कॅरेटची आवक होती मित्रांनो खोरीफाटा टोमॅटो मार्केटमध्ये. तर बदला टोमॅटो कॅरेट भाव ज्यूसचा बदला पन्नास रुपये कॅरेट, तसेच कोरडा बदला पंचावन्न रुपये कॅरेट, ज्यूसचा पन्नास ते कोरडा बदला पंचावन्न रुपये कॅरेट. शेतकरी मित्रांनो, आता गोल्टी टोमॅटो कॅरेट भाव बघू. आज हलक्यात हलकी गोल्टी साठ ते सत्तर रुपये कॅरेट, हलकी गोल्टी मित्रांनो साठ सत्तर रुपये, तसेच चांगली गोल्टी ऐंशी ते नव्वद रुपये कॅरेटपर्यंत हल चांगली गोल्टी बाजारभाव. तसेच सुपर व्ही आय पी चांगल्यात चांगली गोल्टी शंभर ते एकशे वीस रुपये कॅरेटपर्यंत सुपर व्ही आय पी गोल्टीचे बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, आता चांगले टोमॅटो कॅरेट भाव बघू. कमीत कमी आज काय लेवल होती, सरासरी लेवल व आज जास्तीत जास्त नवीन मालाचे काय बाजारभाव व व्ही आय पी टोमॅटो अलंकार एकवीस चौऱ्याहत्तर विरंग अशी व्हरायटीचे बाजारभाव काय ते बघू. आज कमीत कमी दोनशे सत्तर रुपयापासून ते तीनशे चाळीस रुपयापर्यंत हलका मीडियम साईज मालाचे बाजारभाव दोनशे सत्तर रुपयापासून ते तीनशे चाळीस रुपयापर्यंत हलका मीडियम माल. तसेच शेतकरी मित्रांनो, आजची सरासरी लेवल तीनशे एकाहत्तर रुपयापासून ते चारशे रुपयापर्यंत सरासरी लेवल होती खोरीफाटा टोमॅटो मार्केटची तीनशे एकाहत्तर रुपयापासून ते चारशे रुपयापर्यंत. तर शेतकरी मित्रांनो, आजची सरासरी लेवल चारशे रुपयाच्या आतच होती. तसेच जास्तीत जास्त बाजारभाव नवीन मालाचे बाजारभाव चारशे चाळीस रुपयापासून ते पाचशे रुपयापर्यंत नवीन चांगल्या मालाचे बाजारभाव चारशे चाळीस रुपयापासून ते पाचशे रुपयापर्यंत. तसेच शेतकरी मित्रांनो, व्ही आय पी टोमॅटो पाचशे पन्नास रुपयापासून ते सहाशे एक रुपयापर्यंत हायेस्ट बाजारभाव सहाशे एक रुपये, पाचशे पन्नास रुपयापासून ते सहाशे एक रुपयापर्यंत. विरांग अलंकार एकवीस चौऱ्याहत्तर अशा चांगल्या व्हरायटीचे बाजारभाव पाचशे पन्नास रुपयापासून ते सहाशे एक रुपये कॅरेटपर्यंत आजची हायेस्ट बाजार होती खोरीफाटा टोमॅटो मार्केटमध्ये.
असेच शेतकरी मित्रांनो, रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करत चला.